नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जोरदार चर्चा आजही सुरू आहे. Pune मध्ये भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये, विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये अमित शहांनी जे भाषण केलं ते भाषण सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. अमित शहांचं भाषण हे त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वस्तुस्थिती सांगणारं होतं. काय म्हणालेत अमित शहा, पहिल्यांदा ऐकून घेऊया.
महाराष्ट्र में आया है, नए नए प्रकार की इल्यूजन पवार साहब खड़ा कर रहे हैं. मैं आज पवार साहब को कहने आया हूं, हमारे देवेंद्र जी, दादा शिंदे जी, अजीत दादा शिंदे जी, ये सब जवाब दे रहे हैं, मगर दूर से मेरा एक निरीक्षण है, मैं आप लोगों के साथ शेयर करना चाहता हूं. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है. और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है. और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है. और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है.
ऐकलं? अमित शहानी दावा असा केला आहे की जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार येतं तेव्हा तेव्हा मराठा आरक्षण मिळतं. आता किती खरा आहे हा दावा? 2014 ते 19 या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांचे मुख्यमंत्री असतानाचं सरकार आलं आणि या सरकारच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. हायकोर्टाने आरक्षणाची टक्केवारी कमी केली, आरक्षण दिलं गेलं. हायकोर्टात सुद्धा हे आरक्षण टिकलं. पुढे सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण गेलं. जेव्हा सुप्रीम कोर्टात आरक्षण गेलं तेव्हा सरकार कोणाचं होतं? साधा मुद्दा, बस बस कुछ सवाल भाई, त्याचे उत्तर तर मिळाली पाहिजे. देणारं सरकार फडणवीसांचं होतं, घालवणारा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा होता आणि त्यावेळी सरकार होतं उद्धव ठाकरेंचं, शरद पवारांचं. म्हणजे फडणवीस देतात, उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नाही, शरद पवारांना टिकवता आलं नाही, ते गेलं. परिणाम, चर्चा झाली ती आरक्षण गेल्याची आणि फडणवीस आरक्षण देत नाही याची बोंब उठवल्या गेली. आता या व्हिडिओच्या मध्ये दावा असा केला जाईल की कुलकर्णी फडणवीसांचा पुळका तुम्हाला किती येतो, तुम्ही कुलकर्णी असल्यामुळे फडणवीसांचा पुळका येतो का, असा दावा केला जाईल. पण माझं म्हणणं एक आहे, ते फडणवीस असोत की कोणी असोत, मिळालं की नाही आरक्षण? टिकवलं नाही. कोणी टिकवलं नाही? उद्धव ठाकरेंनी टिकवलं नाही. बरं, देवेंद्र फडणवीसांच्या काळात उच्च न्यायालयात टिकलं होतं की नाही? टिकलं होतं. बरं, तो भाग बाजूला ठेवू. फडणवीसांचं सरकार गेलं, उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, सर्वोच्च न्यायालयात आरक्षण टिकलं नाही. मग त्याच 2.5 वर्षाच्या काळात उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांचे हात कोण बांधले होते? का दिलं नाही आरक्षण? का त्यावेळेला एकही मोर्चा निघाला नाही? 5 उपोषणापैकीच एक तरी जरांगेंचं उपोषण त्या सरकारच्या काळात का घडलं नाही? 2.5 वर्ष, 2.5 वर्ष देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळामध्ये शेवटच्या 2 वर्षात 50-55 मराठा मोर्चा निघतात. आत्ताच्या 2.5 वर्षाच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये जरांगे 5 वेळेला उपोषणाला बसतात. उद्धव ठाकरेंच्या 2.5 वर्षाच्या काळात अहो 5 मोर्चे निघत नाहीत की एक उपोषण होत नाही, एक उपोषण होत नाही. आहे की नाही राजकीय भूमिका? आणि उद्धव ठाकरे त्या काळात आरक्षण देण्यासाठीची व्यवस्था सुद्धा करत नाहीत, विशेष अधिवेशन बोलवत नाहीत, आरक्षण मिळणाऱ्याचं बघत नाहीत, काही बघत नाहीत. पुन्हा फडणवीसांचं सरकार येतं, शिंदे मुख्यमंत्री बनतात, फडणवीस त्यात उपमुख्यमंत्री होतात आणि आंदोलन सुरू. जितनी चाबी भरी रामने उतना चले खिलौना, आणि आंदोलन सुरू. मग असं आंदोलन सुरू झाल्यानंतर पुन्हा अधिवेशन बोलवलं जातं, 10% आरक्षण वेगळं दिलं जातं. या आरक्षणालाही चॅलेंज होईल कदाचित, पण ती प्रक्रिया पार पाडली जाते, आरक्षण दिलं जातं आणि ते मिळावं यासाठीच्या अगदी प्रक्रिया सुद्धा लांबवल्या जातात, भरती प्रक्रिया लांबवली जाते. पण हे आरक्षण आम्हाला नको आहे, आम्हाला ओबीसीतून हवंय, अशी नवी मागणी येते. आहे ना भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न. जेव्हा भाजपचं सरकार येतं तेव्हा आरक्षण मिळतं आणि आंदोलनाचे पुरस्कर्ते भाजपला पाडा असा दावा करतात. राजकीय भूमिका जरूर घ्यावी, जरूर घ्यावी राजकीय भूमिका, पण ही राजकीय भूमिका घेताना आपण पक्षपात करतो आहोत का, कोणत्या एका पक्षाला लाभ देण्यासाठीचा प्रयत्न करतो आहोत का, याचा विचार करण्याची गरज आहे. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यासारखी मराठा नेतेच आहेत ज्यांच्यावरती अश्लाघ्य भाषेत टीका केली जाते आणि या टीकेतून हा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो की भाजपा आरक्षण देत नाही, भाजपा हा मराठ्यांना त्रास देणारा पक्ष आहे, हा भ्रम निर्माण केला जातो. EWSच्या आरक्षणामध्ये सर्वाधिक लाभ कोणाला मिळालाय जरा तपासून बघितलाय?
अहो 20च्या वर, माझ्या माहितीने 25ची संख्या असावी, करेक्ट करून घेतो. UPSC crack करून पास झालेल्या मराठा मुलांची संख्या आहे, त्याचं काय? आत्ताच्या कुणबी प्रमाणपत्रावर अनेकांना ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ मिळतोय, त्याचं काय? मुलांना शिष्यवृत्तीच्या योजना मिळतायत, त्याच्याबद्दल कोणी बोलताय? जे मिळतंय त्याबद्दल कोणी बोलत नाही, पण जे मिळण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागणार आहे, एक सामाजिक अभिसरण करावं लागणार आहे, घुसळण करावी लागणार आहे, त्याविषयी मात्र प्रत्येक जण बोलताना दिसतो. एक जात, एक वर्ग, एक विचारधारा भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीसांच्या ब्राह्मण असल्यामुळं विरोधात घालण्यासाठीची ही सगळी प्रक्रिया आहे आणि ती काय हे आणखी एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.